आई शपथ, दादानी मला लागला. मना दादानी पहिल्यांदा इन्स्टाला मेसेज केलेला आणि किती 2 महिन्या अगोदर केलेलास ना, फक्त एकच मेसेज केलेला आणि पहिल्या पहिल्या क्षणातच डायरेक्ट नाव सगळं ओळखलं वहिनी म्हणा. Okay okay.
मजा, कॉंग्रॅच्युलेशन, लोन घेतला भारी.
ए इब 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 इब, गावांची पोर आली.
तिथं आम्ही मला काय नाही माहित आहे.
बाई लास्ट नाही बोलता.
काय रे भाई.
चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पब्लिक किती आहे, दाखवतो बघा तुम्हाला.
एक सुंदर असं गीत.
तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे गव्हाण कोळीवाड्याच्या महोत्सवामध्ये आणि पहिलाच वर्ष आहे महोत्सवाचा आणि सगळे म्हणजे किती 35 ते 40 रील स्टार, युट्यूबर सगळं हे आलेलं आहेत. आता सगळ्यांची भेट घेऊन देतो तुम्हाला बघा आता.
असंख्य कलाकारांचा संच ज्यांना
आता पहिलाच भेटलेला आपल्याला योगेश आग्रावकर. दादा, कसा वाटला इथं येऊन?
जबरदस्त, एकदम मजा आली.
हा? काय बोलशील, पहिलाच वर्ष होता आणि पहिल्या वर्षाचा अनुभव कसा होता?
पहिल्या वर्षी पण भरपूर गर्दी आहे, अजून मजा येईल जसं लोकांना कळेल आणि अजून भव्य दिव्य कार्यक्रम होईल.
ओके, धन्यवाद. आता नेक्स्ट बघूया कोण भेटते आपल्याला, कोण भेटते, कोण भेटते, कोण भेटते. आता भेटलेला आहे आपल्याला इथे ब्लॉग. अच्छा, ओके ओके, याचा ब्लॉग चालू आहे. आता बघूया आपल्याला कोण भेटते, कोण भेटते. आता भेटलेला आहे नवरा बायकोची जोडी भेटलेली आहे, एकदम फेमस आहे युट्यूबला आहे ना, इंस्टाग्रामला तशीच आहे. काहीतरी एक डायलॉग होऊन जाऊन दे, सगळ्यांचा डायलॉग होतात मला, काहीतरी एक डायलॉग होऊन जाऊन दे. कोपट्याचा धुरला नको का? आता वहिनींचा यो धुरलाचा डायलॉग वहिनीचा जाम फेमस झालेला आहे. वहिनी काय बोलणार?
धुरलाचा डायलॉग लाईव्ह बघायला भेटेल, तरी पण घेऊ का?
<laughs> विसरले वहिनी.
विसरलो नाही.
मग?
सस्पेन्स आहे, सस्पेन्स. तिकडे जेवायचा स्टेजवर रिव्हील नाही करायचा आता.
ओ व्लॉग पण 2 दिवसांनी रिव्हील होईल, आता घेऊ शकता.
पण मी एक गोष्ट सांगते तुम्हाला, हगंदरी मुक्त करा, गाव हगंदरी मुक्त करायची मोहीम चालू केलेली, पण ती तेवढी सक्सेस नाही झाली.
बरोबर आहे.
पण ती सक्सेस करण्यामागचा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा कोणता असेल ना, तर तो बिबट्याचा आहे. जेव्हापासून बिबटे यायला लागले ना, अख्खा गाव हगंदरी मुक्त झालाय.
<laughs> <laughs> बरोबर. आता आपल्याला भेटलेला आहे बेस्ट सिंगर हितेश दादा कडू. दादा, एक काहीतरी डायलॉग होऊन जाऊन दे.
डायलॉग बोलण्यापेक्षा मी काहीतरी दोन ओळी बोलतोय. तुझा आवडीचा गाणं सांग.
माझा आवडीचा दादा चिंबोऱ्या दादा नाचतोय होतो.
सरगा दादा सजलाई गो गोलू सैली करवली, चिंबोऱ्या दादा नाचतैरा वाकटी निघाली करवली, दारू पिऊन निवटा भरलाई र
भरलाई मंगले दारा गो. ओके, धन्यवाद दादा. आता बघूया आपल्याला भेटलाय.
नमस्कार नमस्कार, मी काहीच नाही.
<laughs> आता भेटलेला आहे आपल्याला.
नमस्कार. माझा ऍक्च्युली ते फोटो काढत होते ना, म्हणून हाक मारला.
मना काय बोलूच दिलंच नाही.
यांनी नवीन ड्रोन घेतलाय आणि आम्हाला शॉट देणार आहे, देशील ना?
100% भाई.
त्याची रील पडल्यावरती आम्हाला शॉट भेटतील. पण नाही मजा, कॉंग्रॅच्युलेशन, ड्रोन घेतला भारी.
ओके ओके. ए इब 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 गावांची पोर आली.
आली गावांची पोर आली.
ए आता बघूया कोण भेटते, कोण भेटते आपल्याला. आता बघूया नेक्स्ट.
चालू कर बघ, आता तू चालू कर.
भाई आपला क्लासमेट भेटलेला आहे. आता बघूया कोण भेटते, कोण भेटतंय. हा यो दादा भेटलेला आहे. आता एक डायलॉग होऊन जाऊन दे, रॅन्डमली कुठला डायलॉग होऊन जाऊन दे.
डायलॉग तर मला काही हे नाही, पण हे का माझे कॅमेरा तोंडा बी नाही घेते गे.
तोंडात नाही रे घे, आवाज आला पाहिजे ना क्लिअर.
तर गाईज, लाईक करा भाईला, फॉलो करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नसेल करायचा तर गुगल पे करा. भाऊ स्कॅनर टाक.
गुगल पे करा सांग, सबस्क्राईब नाही गुगल पे करा. <laughs>
गुगल पे नसेल तर फोन पे करा, पण काय तरी करा.
धन्यवाद. कोण आलाय? Royal entry. तर कोण भेटे, कोण भेटे, कोण भेटे आपल्याला बघूया. थांबा थांबा, जाऊ नका. आता भेटलेला आहे उरणमधला सगळ्यात फेमस कपल आणि सगळ्यांना आवडणारा कपल भेटलेला आहे. काय बोलत आले महोत्सवाबद्दल काय बोलशील?
मस्त, खूप मस्त अरेंजमेंट, एकदम भारी वाटलं. असंच सन्मानसाठी आम्हाला बोलवत राहा, आम्हाला बरं वाटतं. आणि जेवण भाई सुकट बिकट घालले आम्ही आणि मटन
सुकट भाकरी अशी एक नंबर नाही. तुला आठवला काय भेट झालेली आपली?
सुटला.
हा शर्टला बरोबर आठवला. चल आता भेटलेला आहे भाई उरण पूर्व विभागातला आपला फेमस ब्लॉगर.
बोल, काय बोलता?
काय एक डायलॉग होऊन जाते, रॅन्डमली एक डायलॉग होऊन जाते, काहीतरी एक डायलॉग.
जय अग्रिकोली, जय एकविरा.
जय आगरी कोली, जय एकवीरा. आता कोण भेटे, कोण भेटे आपल्याला बघूया. आता इथं बेलपडकर करतोय व्हिडिओ. आता नेक्स्ट कोण भेटे आपल्याला बघायला लागेल. यो बघा, यो बघा, यो बघा, आपल्याला भेटलेलं आहे आता दादूस. दादूस कंचा एक डायलॉग, कंचा म्हण तुला आवडेल तो डायलॉग मार एक.
नाही ना, आता नाही.
असा डायलॉग मार का पब्लिक असली पाहिजे घरान राहून.
म्यूट लावायचा आहे तर बोल, म्यूट लावायचा आहे का नाही?
म्यूट नाही लावायचा, बिंदास टाकू आपण.
हा, मग कसा पाहिजे बोला.
म्यूट नाही लावायचा.
काय बोलणार आजकालचे तुमच्या पोरांच्या पुढं?
नाही, आत्ताची रिलेशन एवढी लपडी, प्रेम प्रेम प्रकरण एवढा चालू आहे 18 वर्षाच्या अगोदर, काय बोलशील त्यांना?
जरा हे 18 वर्षाची पोरं जीव देतात, कशाला एक पोरीसाठी जीव देता? मार्केटमध्ये रास बॅटिंग केलेला बॅट आहेत.
<laughs> बाई, बेकार बेकार होता यो. ओ बघा आता भेटला आपल्याला गिरीश दादा म्हात्रे.
यस ब्रो, काय बोलता?
काय बोलशील या महोत्सवाबद्दल?
गिरीश का गाना सुनेगा?
गिरीश का सुने का? गिरीश का नाही?
काहीतरी एक डायलॉग मार.
काय बोलतो, खूप छान आयोजन होता.
हा.
भारी वाटला, एवढे कलाकार एकत्र, खरंच भारी वाटला.
सुकड भाकरी, सुकड भाकरी.
सुकट भाकरी पण भारी होती, कारण आपण आगरी कोली भाई बोलल्यावर सुकट भाकरी काय आपण ज्या बनवू त्या भारीच असणार भाई.
100%. जय आगरी.
भाकरीची काय पण असू दे मावरा, भारीच लागणार.
<laughs> आता बघूया आपल्याला कोण भेटे नेक्स्ट कोण भेटे. आता भेटलेलं आहे आपल्याला नूडल्स बाल. नूडल्स कसा भेटलेले आपल्याला? आज काय बोलशील महोत्सवाबद्दल?
एक नंबर भाई, सगळे जण असे कलाकार एकत्र आले, पण ऍक्च्युली जेवढी मजा इकडे केली ना तेवढीच मजा आम्ही वरती होतो, वरती पण पक्की मजा केली आणि सगळेजण एकत्र असल्यावर जाम भारी वाटतं.
आता वरती यावाला भेटला कारण ड्रोन शूट होता माझा.
<laughs> तुझा होता का ड्रोनचा हे?
हा, ड्रोन माझा होता.
पण इकडे भारी झाला. पहिला हे होता, पहिला महोत्सव होता, पण असं वाटलं नाही कुठलीच गडबड बिडबड काहीच नाही झाला. खूप भारी वाटला सगळेजण एकत्र आले.
काहीतरी एक डायलॉग मारतील आपल्या आता.
डायलॉग आपला डायलॉग मारतो रे,
डायलॉग त्यांनी मारला, त्यांनी मारला, तुझा राहिलाय.
त्यांनी मारला का? आता डायलॉग काय मारशील, पण एक चांगला हे सांगू शकतो मी की बऱ्याच ठिकाणी आपल्या महोत्सवामध्ये ना आपल्याच गावातल्या पोरांना बोलवत नाही, त्यांचा सत्कार करत नाही, बाहेरच्या लोकांना पैसे देऊन सत्कार करतात.
बरोबर.
तर माझं एवढंच बोलणं आहे की आपल्या गावातल्या पोरांना पण मोठं करा आणि आपल्या गाववाल्या पोरांना पण मोठं करा, लोकांना भाड्याने आणण्यापेक्षा.
बरोबर, 100%. जय आगरी, जय कोली.
जय कोली.
यो बघा, यो बघा, आपल्याला भेटलेला आहे निवट्या, करब्या, चिंबोरी, माकल्या, सगळा भेटलेला आहे आपल्याला आता. भाई काय बोलशील आता महोत्सवाबद्दल?
काय नाही, काय नाही,
काय बोलशील? पहिला वर्ष, पहिला अनुभव, काय बोलशील?
पहिला वर्ष आहे, पहिला अनुभव नाही पण पहिला वर्ष आहे आणि चांगला कार्यक्रम चालला, एकदम भारी कार्यक्रम चालला आहे. पुढच्या वर्षी बघा अजून कार्यक्रम मोठा असणार आहे. आणि मेन म्हणजे सगळ्या कलाकारांना सांगायचं आहे की सगळे एका शब्दावर आले, धन्यवाद सगळ्यांचे खरं धन्यवाद.
बाकी मेकअप छान होता.
आणि भाई, आमचा भाई पण मेहनत करतोय, व्हिडिओ बनवतोय, भाईला नक्की फॉलो करा, त्याचे व्हिडिओ बघा, शेअर करत जा.
3.5 तास मागे लाईन मध्ये होती, माझा नंबर कधी मेकअप करून ठेवला. गेटअप आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
धन्यवाद.
अतिशय छान गेटअप.
बरोबर. अजून जर सबस्क्राईब नसेल करत तर QR code देते, पेमेंट करा.
आमच्या भैयांसोबत आज सन्मान या ठिकाणी दिला जातोय. मातोश्री या.
ही गोष्ट भारी आहे, ही गोष्ट भारी आहे.
सबस्क्राईब नसेल तर पैसे पाठवा मग.
हे असं ये युट्यूबर आमचं हा असं.
पुढच्या वर्षी मराठी इंडस्ट्रीच्या आपल्या दुसरं पण कोणीतरी कलाकार
थांबा थांबा, तुम्हाला जेवता सगळ्यांना घेतलं मी, तुलाच जेवता ये सर्व, तूच राहिला एकटा.
मी राहिलो का? एकदम जवळ नाही वाटत असं.
जवळ वाईड अँगल मध्ये घेतलाय ना, जरा क्लिअर दिसला पाहिजे ना तू.
अच्छा, असं असं. त्या बी बरोबर आहे.
काय बोलशील महोत्सवाबद्दल?
खूप चांगला आयोजन होता आणि आम्हाला बोलवला, चांगला वाटला. पहिला सुट्टीशी जेवलो आणि सगळे एकत्र एकत्र भेटले, हा, एकत्र भेटले तर तो जरा आनंद खूप चाला, जरा गगनात मावना असं झालता, कारण सगळे एकत्र कधी असं भेटत नाही.
आणि सर्वजण म्हणजे सगळे सेलिब्रिटी पहिल्यांदाच आलेच नाही एवढे सगळे हा.
एवढं तिघे क्वचित तिघे चौघे जण असं भेटतो आम्ही कधी पण असं एकत्र.
भेटत नाही, क्वचित भेटले तर भेटतात, पण एवढे आज 35, एकदम 35 कलाकार भेटले एकदाच.
हो ना.
अनुभव कसा होता?
आणि मी सगळ्यांना विचारलं तुम्हाला कोणी बोलवले, तर बोलतो सगळ्यांना आम्हाला बेलपाटच्या गाण्याने बोलवले.
काय बेलपारचा का नाही हो, बेलपारचा का नाही इकडे आहे.
सगळ्या कलाकारांना विचारलं मी, तुला कोणी बोलवलं, तुला कोणी बोलवलंय, सगळ्या चांगलं आम्हाला गाण्याने बोलवलंय.
ये स्टेजच्या मागे.
तर thank you so much. आम्हाला सगळ्यांना
प्रत्येक यशस्वी देशामध्ये एकच मुलगा असतो.
खूप छान वाटला.
इथं उलट आहे, इथं स्त्री यशस्वी होते आणि त्याच्या पाठीमागे आपला मित्र परिवार आहे.
शेवटी मग कसं आहे माहिती आहे का, हीच लोक आहेत जे आपली आगरी कोळी संस्कृती आहे ना पुढे नेतात. आपले आगरी कोळी संस्कृतीचे कार्यक्रम बोला, आपली संस्कृती बोला किंवा आपल्या आगरी कोळी समाजामध्ये ज्या गोष्टी घडतायत त्या सगळ्या गोष्टी लोकांना दाखवण्याची ही कामं करतात.
एकदम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. संपूर्ण परिवाराला दिला जाणारा हा सन्मान दिविशा कोळी आणि परिवाराचा होणारा सन्मान आपण या ठिकाणी करतोय.
भलेही ते रीलच्या माध्यमातून असो किंवा व्हिडिओच्या माध्यमातून असो, पण जो काम करतात त्यासाठी खरंच सर्वांना सर्वांना आले त्याच्यामुळे खरंच धन्यवाद.
एकदा टाळ्या फार जोरात आहे, त्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपले गावातील आहेत.
आणि एका शब्दावर आले खरंच भाई.
आणि आपल्या दादाबद्दल काय बोलशील?
आयोजक आहेत.
पूर्ण आयोजन, पूर्ण एवढा मोठा आयोजन आपल्या दादाने केलेला.
बस बस, ते दोघं तिथे सम्राट आणि आकाश कोहली आणि सम्राट कोहली यांनी केलं आणि हे सपोर्टर, आम्ही सपोर्टर त्यांचे.
आपल्या गावाकडून
दादा धन्यवाद. सर्व कलाकारांना तुम्ही इतक्या एका मोठ्या मंचावर बोलवलं आणि पहिल्यांदाच हा असं वाटत कोणी पण बघला तरी कोणाला वाटणारच का हा पहिलाच वर्ष आहे म्हणून इतका भारी सेलिब्रेशन केला तुम्ही.
तेच आमचा प्रयत्न होता की चांगला व्हावा, त्यासाठी गणित आणि सेलिब्रिटी बोलवले, त्यांच्या एका शब्दावर सेलिब्रिटी आले, त्याबद्दल त्यांचे आभार, धन्यवाद.
गाव फुलतं म्हणून घराची वाचली वेगळे नाही तर घर फुलतं. तुझ्या घराचे जे पिलर्स आहेत ना ते वाचले तर ते मिळू द्या.
चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पब्लिक किती आहे, दाखवतो बघा तुम्हाला.
ऐकूया रुबीना जाधव यांच्या आवाजातलं एक सुंदर असं गीत.
पब्लिक बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर आपल्याला भेटलेला आहे पूर्ण कार्यक्रम ज्याने अँकरिंग केलेलं आहे आपल्या तो भेटलेला आहे. तर दादा काय बोलशील?
पहिला वर्ष आहे गव्हाण कोळीवाड्यामध्ये, अतिशय धमाल आली, पण माझा आवाज गेलाय, तुम्हाला जाणवत असेल सगळ्या व्हिडिओमध्ये तुमचा आवाज मला दिसेल.
हो दिसेलच.
पण गव्हाण कोळीवाडा या गावातील सगळ्या ग्रामस्थांनी ज्या पद्धतीने हा कार्यक्रम सपोर्ट केला, सगळ्यांनी एन्जॉय केला. 35 सेलिब्रिटी एका कार्यक्रमामध्ये आलेत आणि तोबा गर्दी, छान माहोल, अतिशय मला वाटते अशा कार्यक्रमामध्ये अँकरिंग करायला मला देखील संधी मिळाली, त्याबद्दल निश्चितपणे मी आयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
जर कोण हा महोत्सव पहिल्यांदा बघायला आला तर त्याला वाटेल का पहिल्यांदा आहे?
नाही नाही, बिलकुल मलाही वाटलं नाही. तर सुरुवातीला इथं जेव्हा आलो आपण 5 वाजता, तेव्हा असं वाटलं नव्हतं की एवढा माहोल असेल, पण जशी वेळ पुढे गेली असा एक प्रचंड जनसमुदाय, प्रचंड प्रेक्षक, सगळे ग्रामस्थ यांनी खूप सपोर्ट केला. आणि अजूनही मला वाटते रात्रीचे बघा जवळजवळ 11:30 वाजून गेले तरी अजून प्रेक्षकांची गर्दी तुफान आहे.
हो
तेव्हा कार्यक्रम अतिशय सक्सेस आहे.
तर धन्यवाद.
ओळखलं ओळखलं.
आयुष्यभर दादानी म्हणावं लागला. मना दादानी पहिल्यांदा इन्स्टाला मेसेज केलेला आणि किती 2 महिन्या अगोदर केलेलास ना, फक्त एकच मेसेज केलेला आणि पहिल्या पहिल्या क्षणातच डायरेक्ट नाव सगळं ओळखलं बहिणी म्हणा.
2 महिने आधी केलेला. एकच मेसेज केलेला.
दादा शपथ भाई, पहिल्या डायरेक्ट नजरेतच डायरेक्ट वेद नाव घेतला.
मी तुझे रोज रील्स आणि पोस्ट बघत असतो ना ब्लॉगचे, म्हणून मी तुला लक्षात ठेवलंय.
हा आई शपथ, इतका प्रेम भाई साहब. कसा वाटला इथे येऊन?
मस्त मस्त गव्हाण महोत्सव आणि पहिलाच वर्ष होता ना, एवढा भारी मॅनेजमेंट आहे ना गव्हाणवाल्यांचा, खूप भारी केलाय. आणि पुढच्या वर्षी ना अजून त्यांची तर इच्छा आहे का तिन्ही दिवस आपल्यालाच देणार आहेत ते, आणि खूप मॅनेज भारी करू आपण.
जर इथं कोण नवीन माणूस आला, आता मगाशी दादाला पण हाच प्रश्न विचारला, जर इथं कोण नवीन माणूस आला तर त्याला वाटेल का पहिल्यांदा आहे?
नाही ना, आणि सगळी लोक बोलतात हा चौथा पाचवा वर्ष आहे का एवढा मोठा? ना, हा पहिलाच वर्ष आहे आणि मॅनेजमेंट तर खूप भारी आहे या पोरांची.
आणि 35 कलाकार एकाच स्टेजवर एकाच वेळे एकाच टायमिंगला आले.
नव्हते एवढे, म्हणजे कुठेच एवढा म्हणजे मला एवढे महोत्सव होता, 35 कलाकार नव्हते. पहिल्यांदा मला असं वाटतं 35 कलाकार एकाच स्टेजवर होते आणि एवढे डान्सर कुठल्याच महोत्सवला नसतात. आज 50 तरी डान्सर आहेत एकाच महोत्सव.
हो, चल दादा, धन्यवाद.
बाय.
चला भाई, आपल्याला भेटलेला आहे इन्स्टावर एकदम फेमस असा डान्सर भेटलेला आहे आपल्याला.
नाही रे बाबा, आम्ही कशी फेमस, आम्ही नाही फेमस.
हा, काय बोलशील या महोत्सवाबद्दल, काय बोलशील?
नाही, शो एकदम भारी झालाय आणि सगळे कलाकार आहेत आपले उरण मधले पण भरपूर कलाकार आहेत.
<laughs> भाई लाजतोय नुसता.
अरे माझा काय बोलू, आणि बरेच असे ओळखीचे पण आहेत आणि बरेच असे पहिल्यांदा पण बघितलेले आहेत.
हा,
बरेच जण ब्लॉगर पण आहेत, युट्यूबर पण आहेत, पण सगळ्यांना भेटून जाम भारी वाटला आणि शो पण जाम हिट झालाय.
इतकं सगळं रील स्टार आणि इतकं सगळं ब्लॉगर एकाच स्टेज आणि एवढं सगळं 50 जास्त डान्सर होतं. एवढा कसा वाटला म्हणजे यांचे पूर्ण माहोलमध्ये रंगून कसा वाटला तुला?
आता डान्सर तर भरपूर आमच्या ओळखीचे आहेत माझे, पण म्हणजे नवीन नवीन रील स्टार बघून पण बरा वाटला. आणि असेच म्हणजे नवीन नवीन शोला बोलवतात तिथं आम्ही. मला काय नाही बोलता येत.
<laughs> भाई लाजतोय नुसता बोलताना, बोललाच नाही भाई कधी कॅमेऱ्याच्या समोर.
अरे पण नाही रे भाई.
आता आपल्याला दादूच भेटलेला आहे. कंचा कंचा म्हणजे सेलिब्रिटी नाचा असेल ना तर दादाशी कॉन्टॅक्ट कसा. दादू सलमान खानला म्हणेल ना शाहरुख खानला म्हणेल.
सगळ्यांना पैसे दिले तर आपण सर्वांना आणू शकतो, पण शक्यतो आपल्या भागात आपल्या आगरी कोळी लोकांनाच मोठा करा. ते आपले छोटा कलाकार असू दे किंवा मोठा कलाकार असू दे, आपल्या आगरी कोळी लोकांनाच आणा.
बरोबर आहे. तर हा महोत्सव लावून कसा वाटला? एवढे सगळे रील स्टार, एवढे सगळे युट्यूबर, डान्सर, 50 अधिक डान्सर होता, बरोबर आहे.
बरोबर आहे.
त्यांच्या गावातल्यांनी पण खूप भारी डान्स केला. हा,
आता गावातल्यांसाठी गव्हाण फेस्टिवल आहे, त्याच्यामुळे गावातल्यांना संधी देणे भागत होतं. जे रील स्टार आहेत, युट्यूबर आहेत, ते सगळेजण आलेले होते. पण यांना एकत्र आणण्याचं काम मी बेलपाडकर गणेश कोळीने केला आणि हा कार्यक्रम मॅनेजमेंट करण्याचं काम आतिश पाटील आणि मी केलेला आहे.
धन्यवाद. असा कार्यक्रम होणे पुन्हा एकदा शक्य नाही आहे.
आपल्या उरण तालुक्यात असे चांगले चांगले कार्यक्रम झाले पाहिजे हीच अपेक्षा करतो आणि मोठमोठ्या राजकीय नेत्यांनी पण याला पाठिंबा दिला पाहिजे, कारण की आपली आगरी कोळी संस्कृती ही टिकलीच पाहिजे.
100%.
त्याच्यामुळे चला भेटूया.
चल दादा, भेटू आता पुन्हा एकदा.
माझा डान्स आता चाललोय तिथे स्टेजवर.
चला, दादाचा डान्स आहे, दादा जाम घाईमध्ये आहे. चला मित्रांनो, तर आता मला जितका पॉसिबल होईल ना तितके रील स्टार, ब्लॉगर, डान्सर सगळ्यांची तुम्हाला भेट घेऊन दिलेले आहे. अजून कोण आता नवीन भेटला तर त्याला पण घेऊ आपण. आता इतका मोठा महोत्सव आहे ना, म्हणजे मी आयत्यावर ब्लॉग चालू केलेला आहे, कारण मला ड्रोनची ऑर्डर होती. मी आयत्यावर हा ब्लॉग चालू केलेला आहे, कारण सगळे मला माहिती नव्हतं सगळे इतके जण येणार आहेत. पुढे 35 कलाकार, 50 पेक्षा जास्त डान्सर आलेलं सगळं, त्यांच्या तर तुम्हाला भेट घेऊन दिलेली आहे. आता पण आपले नवीन भेटणार तर त्याला पण आपण घेऊ ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे ना, कमेंट करून नक्कीच सांगा. कारण जाम म्हणजे 2 एक महिन्यापासून मी एक गणपती ब्लॉगच टाकलेला नाही, त्याच्यासाठी सॉरी. आणि आता हा ब्लॉग आवडला असेल ना तुम्हाला तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण पुन्हा एकदा आता आपण असाच एक धमाकेदार आणि एकदम कडक ब्लॉग घेऊन येऊ, कारण हा ब्लॉग जाम छोटा झालेला आहे. पुन्हा एकदा आपण नेक्स्ट टाइम काहीतरी वेगळा करू आणि मोठा ब्लॉग घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.